असला तरी हमखासपणे आपण त्यातून घड काढू शकतो. तर ज्यावेळेस फूट बाहेर येते, फूट साधारणपणे 12 पानापर्यंत येतं, 15 पानापर्यंत येतं, तोपर्यंत त्याच्या थोडंसं अगोदर जायचं म्हणलं तर फूट ज्यावेळेस 6-7 पानापर्यंत येतं, 8 पानापर्यंत येतं, 8-10 पानापर्यंत येतं, पूर्णपणे स्वतःचं वेलीमधलं असलेलं अन्न ती संपवत संपवत संपत संपत वाढत असते. ज्यावेळेस फूट 15 पानावर जाते त्यावेळेस मेनकेनचं त्यावेळेस ते अन्न पूर्ण खोडातलं जे काय स्टोरेज ते पूर्णपणे संपलेलं असतं आणि हे तळातले पानं अन्न तयार करायला लागलेले असतात. पण आपण जेव्हा सबकेन करतो, सबकेन करतो म्हणजे जे काय स्टोरेज असतं ते स्टोरेज आपण डबल वापरला, त्या झाडाला डबल वापरायला होतो. मेनकेन असली तर स्टोरेज थोडंसं कमी लागतं, जे आहे ते त्याचा वापर कमी होतो, स्टोरेज जास्त शिल्लक. ज्यावेळेस आपण सबकेन करतो, जोम कमी करतो, घड निर्मिती वाढण्याकरता, घड निर्मिती वाढण्याकरता जोम कमी होणं गरजेचं आहे, पण स्टोरेजही तेवढंच गरजेचं असतं. म्हणजे सबकेन करू नका किंवा सबकेन केलेली चुकीची असं मला म्हणायचं नाही, पण सबकेन केल्यानंतर जी फूट पुढं फुटायला सुरुवात करते, म्हणजे एवढं आल्यानंतर आपण काढून टाकलेलं असतं आणि पुन्हा ते एवढं येण्याकरता स्टोरेज लागत असतं. तर आपण सबकेन केल्यानंतर त्याच्या टॉपिंगला येईपर्यंत स्थिती आहे, समजा ही स्थिती, आणि अशा स्थितीत जर गारा पडल्या तर हे सर्वात धोकादायक आहे. आणि सर्वसाधारणपणे सबकेन केली, सबकेन करून 2-3 पानं आले, तिथं गारा पडल्या तर ते थोडंसं कमी धोकादायक आहे. हे सर्वात जास्त धोकादायक. तर सर्वसाधारणपणे काय केलं जातं, हे जे असं आहे हे इथं कुठंतरी छाटलं जातं आणि नंतर त्याच्यातून फूट घेण्याचा प्रयत्न करतो. ती फूट निघते, ती फूट कमजोर निघते आणि स्टोरेज नसल्यामुळं जरी फूट चालत राहिली सर्वसाधारण कमजोर तरी घड निर्मिती शक्यता खूपच कमी असते. आता ज्याच्या बागेत 60% पानं गळून गेले, 40% पानं शिल्लक आहे किंवा 50% पानं शिल्लक आहे, त्याच्याकडे धोका हा बराचसा कमी राहील. याचं कारण असं, हे आपल्याला हे पान दिसतंय. आता हे पान जे आहे हे साधारणपणे 30-35% शिल्लक आहे. आता हे जे पान आहे हे पान 50% शिल्लक आहे. ज्या वेळेस 50% पानं शिल्लक असतात, अडचणीच्या परिस्थितीत ते जवळपास 80% काम करतात. म्हणजे अडचणीच्या परिस्थितीत ह्या पानाला जोम येऊन निसर्गातच त्याची रचना केलेली असते, हे ज्यादा कार्यक्षम होतं आणि त्याचा आपल्याला पुढे जाऊन फायदा होतो. म्हणजे स्टोरेजच्या दृष्टीने, घड निर्मितीच्या दृष्टीने, घड तयार होण्याच्या दृष्टीने. तर आता आपण ही एक आयडियल पोझिशन लक्षात घेऊ. तर ही आयडियल पोझिशन आपण लक्षात घेऊ. याच्यात साधारणपणे 30% पानं शिल्लक आहेत. आता आपण काय करणार, हे सगळं काढून टाकणार, इथं छाटणी करणार, 100% माल येणार नाही. आता याला माल येण्याकरता काय करायचं आहे, हे पानांतून काम करून घ्यायचं. कारण ज्या वेळेस आपण हे सगळं काढून टाकणार, इथं आतापर्यंत स्टोरेज सगळं संपलंय, संपून गेलं झाडातलं स्टोरेज, झाडातलं स्टोरेज पूर्णपणे संपलंय आणि पुन्हा त्याला इथं रिकट मारू आपण, पुन्हा जे काही थोडंफार राहिलं स्टोरेज ते पुन्हा आपण इथपर्यंत येणार, ते पुन्हा इथं पुन्हा सबकेन करणार, मग पुन्हा ते पुढं फुटणार. या सगळ्या प्रक्रियेत ते स्टोरेज शून्य होणार आणि तिथं माल येणार नाही. अशा परिस्थितीत काय केलं पाहिजे, अशा परिस्थितीत इथं शेंडा मारायचा, इथं शेंडा मारायचा, हे पान, हे पान, हे पान, हे पान, हे पान, इथं काय 2-4 पानं असतील, म्हणजे हे 40% पानं असतील, 35% पानं असतील, हे पानं व्यवस्थित ठेवायचे. हे जरी आपल्याला वाटत असेल हे काही नाही, तरी आता हे पान समजा 30% किंवा 25% शिल्लक आहे, हे जवळपास 45% काम करेल. म्हणजे एकूण आपल्याला समजा 100 पाहिजे, तर आता हे 25 आहे, हे 25 कामाला लागले का इथून जी फूट फुटल, हे आता हे वयात आलेले पानं, हे अन्न साठा तयार करायला सुरुवात करणारे पानं, हे काढून नाही टाकायचे आपल्याला, याच्यापासून काम करून घ्यायचं आपल्याला. मग हे कामाला लागल्यानंतर स्टोरेज ते रिटर्न येऊन इथून फूट फुटणार. फूट फुटताना घड निर्मिती करता काय लागतं, सूर्यप्रकाश, अन्नद्रव्ये आणि स्टोरेज आणि पाणी व्यवस्थापन. तर ते प्रत्येक मुद्द्यावर आपण वेगवेगळं बोलणार आहोत. पहिला मुद्दा सर्वात महत्त्वाचा जो लागतो तो म्हणजे स्टोरेज. आणि हे स्टोरेज हे जे काही आहे ते आपल्याला वापरात आणायचं.
इथून फूट फोडून घ्यायची, याच्यामुळं जास्त लक्षात येईल चांगलं. हे असं करून घ्यायचं. हे असं केल्यानंतर हे सगळे पानं हे 40% असतील, कोणाचे 50% उभे असतील, हे कामाला लागतील. त्याच्यानंतर इथून ही फूट बाहेर येईल. फूट बाहेर आल्यानंतर बागेत खूप गर्दी होणार नाही असा विचार करून कोणाच्या बागेत त्याला 8 पानं वाढावं लागतील, कोणाच्या बागेत 10 पानं वाढावं लागतील, तर कोणाच्या बागेत 6 पानं वाढावं लागतील. तर ही एक महत्त्वाची गोष्ट. आता दुसरी रिकट कुठल्या स्टेजमध्ये घ्यायचं असतं? बाग फुटून एवढा आलाय त्यावेळेस दोन डोळे ठेवून रिकट घ्यायचं असतं. ती रिकटची अवस्था आहे. ही रिकटची अवस्था नाही, इथं रिकट घेऊन माल येणार नाही. आता मग काही ठिकाणी सबकेन फुटून एवढी आलेली असेल तिथं तुम्ही हे दोन काढून, दोन पेरे काढून इथून फोडून घेऊ शकता. जिथं मगाशी एवढी सांगितली तिथं इतक्यात सांगितल्याप्रमाणे तिथून नवी फूट घेऊ शकता. पण हे पानं घड निर्मितीकरता सर्वात चांगला पर्याय आहे. हे पानं आपण काढले नाही पाहिजे, पानं आपल्याकडून खराब नाही झाले पाहिजे, पानांची कार्यक्षमता आपण वाढवली पाहिजे. हे करणं सर्वात महत्त्वाचं. मला वाटतं आता मी ज्या दोन स्टेज सांगितल्या त्या दोन स्टेजमध्ये सर्वांची बाग आलेली असतील. कोणाचा नसेल तर मला सांगा.
अण्णा, काय आता हे जे आहे ना, हे वरती फुटलेलं बघा, हे शेवट या स्टेजला काही शॉर्ट आहे, त्याला काय करायचं?
तर तेच ना, हे जर पूर्ण डॅमेज झालंय, बस 60% डॅमेज झाले तरी तर हे करायचं नाही, नसेल झाले असला तरी हमखासपणे आपण त्यातून घड काढू शकतो.
दोन दोन दोन.
तर ज्यावेळेस फूट बाहेर येते, फूट साधारणपणे 12 पानापर्यंत येतं, 15 पानापर्यंत येतं, तोपर्यंत त्याच्या थोडंसं अगोदर जायचं म्हणलं तर फूट ज्यावेळेस 6-7 पानापर्यंत येतं, 8 पानापर्यंत येतं, 8-10 पानापर्यंत तर पूर्णपणे स्वतःचं वेलीमधलं असलेलं अन्न ती संपवत संपवत संपत संपत वाढत असते. ज्यावेळेस फूट 15 पानावर जाते त्यावेळेस मेनकेनचं, त्यावेळेस ते अन्न पूर्ण खोडातलं जे काय स्टोरेज ते पूर्णपणे संपलेलं असतं आणि हे तळातले पानं अन्न तयार करायला लागले असतात. पण आपण जेव्हा सबकेन करतो म्हणजे जे काय स्टोरेज असतं ते स्टोरेज आपण डबल वापरला, त्या झाडाला डबल वापरायला होतो. मेनकेन असली तर स्टोरेज थोडंसं कमी लागतं, जे आहे ते त्याचा वापर कमी होतो, स्टोरेज जास्त शिल्लक. ज्यावेळेस आपण सबकेन करतो, जोम कमी करतो, घड निर्मिती वाढण्याकरता जोम कमी होणं गरजेचं आहे, पण स्टोरेज तेवढंच गरजेचं असतं. म्हणजे सबकेन करू नका किंवा सबकेन केलेली चुकीची असं मला म्हणायचं नाही, पण सबकेन केल्यानंतर जी फूट पुढं फुटायला सुरुवात करते, म्हणजे एवढं आल्यानंतर आपण काढून टाकलेलं असतं आणि पुन्हा ते एवढं येण्याकरता स्टोरेज लागत असतं. तर आपण सबकेन केल्यानंतर त्याच्या टॉपिंगला येईपर्यंत स्थिती आहे, समजा ही स्थिती, आणि अशा स्थितीत जर गारा पडल्या तर हे सर्वात धोकादायक आहे. आणि सर्वसाधारणपणे सबकेन केली, सबकेन करून 2-3 पानं आले, तिथं गारा पडल्या तर ते थोडंसं कमी धोकादायक आहे. हे सर्वात जास्त धोकादायक. तर सर्वसाधारणपणे काय केलं जातं, हे जे असं आहे हे इथं कुठंतरी छाटलं जातं आणि नंतर त्याच्यातून फूट घेण्याचा प्रयत्न करतो. ती फूट निघते, ती फूट कमजोर निघते आणि स्टोरेज नसल्यामुळं जरी फूट चालत राहिली सर्वसाधारण कमजोर, तरी घड निर्मिती शक्यता खूपच कमी असते. आता ज्याच्या बागेत 60% पानं गळून गेले, 40% पानं तर शिल्लक आहे किंवा 50% पानं शिल्लक आहे, त्याच्याकडे धोका हा बराचसा कमी राहील. याचं कारण असं, हे आपल्याला हे पान दिसतंय. आता हे पान जे आहे हे साधारणपणे 30-35% शिल्लक आहे. आता हे जे पान आहे हे पान 50% शिल्लक आहे. ज्या वेळेस 50% पानं शिल्लक असतात, अडचणीच्या परिस्थितीत ते जवळपास 80% पर्यंत काम करतात.
म्हणजे अडचणीच्या परिस्थितीत ह्या पानाला जोम येऊन निसर्गातच त्याची रचना केलेली असते, हे ज्यादा कार्यक्षम होतं आणि त्याचा आपल्याला पुढे जाऊन फायदा होतो. म्हणजे स्टोरेजच्या दृष्टीने, घड निर्मितीच्या दृष्टीने, घड तयार होण्याच्या दृष्टीने. तर आता आपण ही एक आयडियल पोझिशन लक्षात घेऊ. तर ही आयडियल पोझिशन आपण लक्षात घेऊ. याच्यात साधारणपणे 30% पानं शिल्लक आहेत. आता आपण काय करणार, हे सगळं काढून टाकणार, इथं छाटणी करणार, 100% माल येणार नाही. आता याला माल येण्याकरता काय करायचं आहे, हे पानांतून काम करून घ्यायचं.
लाईट
कारण ज्या वेळेस आपण हे सगळं काढून टाकणार, इथं आतापर्यंत स्टोरेज सगळं संपलंय, संपून गेलं झाडातलं स्टोरेज, झाडातलं स्टोरेज पूर्णपणे संपलंय आणि पुन्हा त्याला इथं रिकट मारू आपण, पुन्हा जे काही थोडंफार राहिलं स्टोरेज ते पुन्हा आपण इथपर्यंत येणार, ते पुन्हा इथं पुन्हा सबकेन करणार, मग पुन्हा ते पुढं फुटणार. या सगळ्या प्रक्रियेत ते स्टोरेज शून्य होणार आणि तिथं माल येणार नाही. अशा परिस्थितीत काय केलं पाहिजे, अशा परिस्थितीत इथं शेंडा मारायचा, इथं शेंडा मारायचा, हे पान, हे पान, हे पान, हे पान, हे पान, इथं काय 2-4 पानं असतील, म्हणजे हे 40% पानं असतील, 35% पानं असतील, हे पानं व्यवस्थित ठेवायचे. हे जरी आपल्याला वाटत असेल हे काही नाही, तरी आता हे पान समजा 30% किंवा 25% शिल्लक आहे, हे जवळपास 45% काम करेल. म्हणजे एकूण आपल्याला समजा 100 पाहिजे, आता हे 25 आहे, हे 25 कामाला लागले का इथून जी फूट फुटल, हे आता हे वयात आलेले पानं, हे अन्न साठा तयार करायला सुरुवात करणारे पानं, हे काढून नाही टाकायचे आपल्याला, याच्यापासून काम करून घ्यायचं आपल्याला. मग हे कामाला लागल्यानंतर स्टोरेज ते रिटर्न येऊन इथून फूट फुटणार. फूट फुटताना घड निर्मिती करता काय लागतं, सूर्यप्रकाश, अन्नद्रव्ये आणि स्टोरेज आणि पाणी व्यवस्थापन. तर ते प्रत्येक मुद्द्यावर आपण वेगवेगळं बोलणार आहोत. पहिला मुद्दा सर्वात महत्त्वाचा जो लागतो तो म्हणजे स्टोरेज. आणि हे स्टोरेज हे जे काही आहे ते आपल्याला वापरात आणायचं. इथून पुढून घ्यायची, याच्यामुळं जास्त लक्षात येईल चांगलं. हे असं करून घ्यायचं.
हे असं केल्यानंतर हे सगळे पानं 40% असतील, कोणाचे 50% उभे असतील, हे कामाला लागतील. त्याच्यानंतर इथून ही फूट बाहेर येईल. फूट बाहेर आल्यानंतर बागेत खूप गर्दी होणार नाही असा विचार करून कोणाच्या बागेत त्याला 8 पानं वाढावं लागतील, कोणाच्या बागेत 10 पानं वाढावं लागतील, तर कोणाच्या बागेत 6 पानं वाढावं लागतील. तर ही एक महत्त्वाची गोष्ट. आता दुसरी रिकट कुठल्या स्टेजमध्ये घ्यायचं असतं? बाग फुटून एवढा आलाय त्यावेळेस दोन डोळे ठेवून रिकट घ्यायचं असतं. ती रिकटची अवस्था आहे. ही रिकटची अवस्था नाही, इथं रिकट घेऊन माल येणार नाही. आता मग काही ठिकाणी सबकेन फुटून एवढी आलेली असेल तिथं तुम्ही हे दोन काढून, दोन पेरे काढून इथून फोडून घेऊ शकता. जिथं मगाशी एवढी सांगितली तिथं इतक्यात सांगितल्याप्रमाणे तिथून नवी फूट घेऊ शकता. पण हे पानं घड निर्मितीकरता सर्वात चांगला पर्याय. हे पानं आपण काढले नाही पाहिजे, पानं आपल्याकडून खराब नाही झाले पाहिजे, पानांची कार्यक्षमता आपण वाढवली पाहिजे. हे करणं सर्वात महत्त्वाचं. मला वाटतं आता मी ज्या दोन स्टेज सांगितल्या त्या दोन स्टेजमध्ये सर्वांची बाग आलेली असतील.
हा.
सर्व आले.
कोणाचा नसेल तर मला सांगा.
अण्णा काय आता हे जे आहे ना, हे वरती फुटलेलं बघा, हे शेवट या स्टेजला काही प्लॉट आहे, त्याला काय करायचं?
तर तेच ना, हे जर पूर्ण डॅमेज झालंय, बस 60% डॅमेज झालंय तर इथं हे करायचं नाही.
दोन दोन
नसेल झाले, समजा 30% डॅमेज झालं असेल तर तिथं काहीच करायचं नाही, ते तसंच वाढून द्यायचं.
वाढू द्यायचं.
30% 40% जरी डॅमेज झालेलं असेल तरी ते तसंच वाढून द्यायचं, किंवा 50% डॅमेज झालं असेल तरी तसंच वाढून द्यायचं, त्याला काहीच करायचं नाही. कारण आता एवढंच जर असेल ना इथं आपल्याला पुन्हा पानं वाढवायला वाव आहे ना, 8-10 जे काय आपल्याला वाढवायचे ते पूर्ण पानं वाढवायला वाव आहे.
आणि खाली बगल पण आहे बघा, बगल पण आहे खाली त्याला,
कुठे
खाली बगला पण आहे ना अजून.
खालच्या बगला पुसलेलेच नाही
बगल काढलेले नाही त्याचे.
बगले हाय बा त्याला.
त्याला.
पुसलेलं नाही, त्या पुसून घ्यायचं,
हम्म.
ते पुसावं लागते ना.
त्या पुसून घ्यायचं.
डबल शूट ठेवले.
त्याला एकच फूट ठेवायची का दोन?
एक ठेवायची, जे काय तुमचं नियोजन असेल काडीनुसार, कोणी 2 ठेवतं कोणी 1 ठेवतं, 2 ठेवायच्या म्हणल्यावर काड्या कमी कराव्या लागतात. जे काही नियोजन असेल एवढं जर असेल तर त्याला काहीच करायचं नाही, ते आहे तसंच वाढून द्यायचं.
आणि जे त्या पाठीमागे सबकिनला बाकी ते मारून घ्यायचे लगेच नंतर ते.
त्याच्यात काही फुटी नॉर्मल मागं राहिले तर ते मारून घेतलं तरी चालतील ना सबकेनवर आता?
सबकन बाकी आहे.
सबकेन बाकी होते.
हा, बाकी येते ना, तिथं कामच रेग्युलर करायचं, तिथं कामच रेग्युलर करायचं, तिथं काही अडचण येणार नाही.
दोन राऊंड झालेले फुटवे मागं पुढे. हा.
आता हे झालं ह्या अशा परिस्थितीत हे घड निर्मितीच्या दृष्टीने झालं स्टोरेज. आता घड निर्मितीच्या दृष्टिकोनाचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा सूर्यप्रकाश. घड निर्मितीकरता सूर्यप्रकाश अतिशय महत्त्वाचा. आता जो बाहेर सूर्यप्रकाश पडलाय हा 6000 फूट कॅन्डल सूर्यप्रकाश आहे.
हॅलो. हां.
आणि ज्या वेळेस
बरोबर.
ह्या पानाची सावली ह्या पानावर पडती त्यावेळेस हा 3000 फूट कॅन्डल सूर्यप्रकाश आहे. याची सावली याच्यावर पडती हा 1500 फूट कॅन्डल सूर्यप्रकाश पडतो. आपल्याला सर्वसाधारणपणे 3500 फूट कॅन्डल सूर्यप्रकाशाची गरज आहे. म्हणजे आत्तापासून वातावरण खराब झालं, ज्याप्रमाणे मागच्या वर्षी 2 जून पासून वातावरण खराब झालं, सातत्याने खराब राहून बाग आपले फेल गेले. मग कदाचित कोणाकडे गाराय पडलेल्या नसतील, पण हे असं वातावरण जर सातत्याने राहिलं आणि तिथं जर नुकतीच सबकेन झाली किंवा सबकेनची टॉपिंग झालेली नाही, तिथं सुद्धा घडनिर्मिती खूप कमी होणार. ती घडनिर्मिती वाढवण्याकरता आपल्याला आपण जर 9-5 मध्ये 45 काड्या ठेवलेल्या असतील तर 9-5 मध्ये तशा परिस्थितीत आपल्याला 38च काड्या ठेवाव्या लागतील. सातत्याने ही अशी परिस्थिती राहिली तर. त्याच्यानंतर मागच्या वर्षीचा प्रयोग परिवारमध्ये जवळपास एक 600 ते 800 शेतकरी आहेत. मागच्या वर्षी गारांचा प्रश्न नाही, गारा वगळता इतर सुद्धा धोके आपल्याला या पावसामुळे निर्माण झालेले आहेत. मागच्या वर्षी ज्यांनी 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 टँकरनी पाणी घातलं, त्यांच्याकडे पाणी नव्हतं, त्यांच्या 12 मेच्या छाटणीला घड आले. पण ज्यांच्याकडे भरपूर पाणी होतं त्यांच्या 25 मेच्या छाटणीला घड आली नाही. त्यांच्या 25 मेच्या सॉरी 25 एप्रिलच्या छाटणीला घड आली नाही.
एप्रिल एप्रिल.
म्हणजे हा इथं काय झालं नेमकं, ज्यांच्याकडे पाणी होतं ते पाणी भरीत राहिले, त्या काडीचा जोम वाढत राहिला, त्याच्यात पाऊस पडून अतिरिक्त जोम वाढला आणि घड निर्मिती झालीच नाही. तर असे पाऊस पडत राहिले आणि ढगाळ वातावरण राहिलं तर यावर्षी त्यापेक्षा वेगळी परिस्थिती राहणार नाही. याकरता काडी संख्या कमी करणं, सातत्याने ही परिस्थिती जर राहिली तर काडी संख्या कमी करणं ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. 9-5 अंतर असेल, इतक्यात सांगितल्याप्रमाणे 38 वाय असेल तर मग तिथं अजूनही मी कमी 28 वर वगैरे यावं लागेल. 2 चौरस फुटाला एक काडी लागेल तिथं. सर्वसाधारणपणे 1.5 चौरस फुटाला एक वायमध्ये ठेवतो आपण. मांडवात 1.5 चौरस फुटाला एक, वायमध्ये 2 चौरस फुटाला एक. अशा रीतीने जर काड्या कमी केल्या, स्टोरेज एक, सूर्यप्रकाश दुसरा घटक, घड निर्मितीच्या दृष्टिकोनातून हे 2 घटक अशा रीतीने आपण मॅनेज केले पाहिजे. आता घड निर्मिती करता तिसरा महत्त्वाचा घटक, घड निर्मिती करता तिसरा महत्त्वाचा घटक पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन आपल्या हातात नाहीये, तरी पण समजा यावर्षी मान्सून लेट आहे असं बोललं जातं. हा अवकाळी पाऊस पडल्यानंतर कदाचित आपल्याकडं 15 जून, 20 जून, 25 जून किंवा जुलैमध्ये पाऊस पडायला लागला, तोपर्यंत पडला नाही, तर खूप पाणी द्यायची घाई करायची नाही. थोडं तानाखालीच आपले प्लॉट ठेवले पाहिजे. कारण असं लक्षात आलेलं आहे आता ह्या 2-3 वर्षापासून पाण्याचं किंवा 5-6 वर्षापासून पाण्याचं नियोजन चांगलं होतंय. त्यापूर्वी पाणी नियोजन नसायचं इरिगेशनचं किंवा इतर. त्यावेळेस बरेच प्लॉटमध्ये हे 2-2, 3-3 पानं पिवळे पडून गळाले तरी पुढं घड येत होते. म्हणजे एवढ्या.